मराठी स्टोरी अकल्पित भाग पहिला. रविवारची सकाळ झाली होती. सगळं कसं आरामात चाललेलं होतं. सचिन आणि रामभाऊ म्हणजे सचिनचे बाबा पेपर वाचत होते. दोन्ही मुलं सायली वय वर्ष 10 आणि शेखर वय वर्ष 6 आणि साधनाबाई म्हणजे सचिनची आई ही मंडळी कार्टून नेटवर्क बघत होती. सचिनची बायको वर्षा स्वयंपाकघरात रविवारचा नाश्ता बनवत होती. बाहेर सोसायटीच्या छोट्या मैदानात पोरं क्रिकेट खेळत होती. अशातच एक काहीतरी जड वस्तू पडल्याचा धडाम असा आवाज झाला. सचिनने मान वर करून इकडे तिकडे पाहिलं. रामभाऊ नव्हते, पण त्यात काही विशेष नाही असं समजून त्याने पुन्हा पेपरमध्ये डोकं घातलं आणि शेजारच्या सुतारकाकांची हाक आली. सचिन, खाली ये. रामभाऊ गच्चीतून पडले. धाव रे. सचिनला क्षणभर काहीच कळेना, पण तो लागलीच खाली धावला. चार चार पायऱ्या उतरून खाली पोचला. रामभाऊ खाली पडले होते आणि भोवती मुलांचा घोळका जमला होता. कुणीतरी त्यांना पाठीवर झोपवून पाणी मारत होतं. रामभाऊ बेशुद्ध झाले होते आणि पाणी मारण्याचा काही उपयोग होत नव्हता. अरे, ॲम्ब्युलन्स बोलवा, कुणीतरी ओरडलं. सचिन जवळ मोबाईल नव्हता. त्यांनी सभोवार नजर फिरवली. दीक्षितांच्याकडे मोबाईल होता. त्यांच्या पण लक्षात आलं. त्यांनी झटकन फोन लावला. 10 मिनिटात येते, ते बोलले. सुतार काका म्हणाले, सचिन, वर जा आणि कपडे बदलून घे आणि पैसे कार्ड पण बरोबर घे. ॲम्ब्युलन्स यायला 10 मिनिट आहे. तोवर आम्ही रामभाऊंकडे बघतो. सचिनने मान डोकावली आणि तो वरती गेला. सुतार काका त्यांच्या मुलाकडे वळून म्हणाले की, शशी, गाडी काढ आणि पाठोपाठ जा. सचिनला तुझी जरूर लागेल, गरज लागेल. दीक्षितांचा मयंक पण म्हणाला की, शशी, मी पण येतो. हॉस्पिटलमध्ये पोचल्यावर डॉक्टर कपूरनी तपासलं. म्हणाले, वरकरणी पाहता काही डॅमेज नाही. हा एक चमत्कार आहे. दुसऱ्या मजल्यावरून पडले तरी काही झाले नाही. साधं खरचटलं सुद्धा नाही. मात्र इंटरनल इंजुरीज आहेत का ते पाहावं लागेल. त्यासाठी आम्ही त्यांना MRI करायला घेऊन जात आहोत. अर्ध्या तासाने डॉक्टर पुन्हा आले. म्हणाले की MRIमध्ये सगळं ठीक आहे. आता फक्त त्यांना शुद्धीवर येण्याची वाट आहे. येत्या 24 तासात ते शुद्धीवर येतील. नाही आले तर बघू काय करायचं ते. पण तुम्ही निश्चित राहा. त्यांना ICUमध्ये शिफ्ट करायची गरज वाटत नाही, म्हणून त्यांना प्रायव्हेट रूममध्ये हलवायला सांगितलं आहे. कोणी एकजण त्यांच्याबरोबर राहू शकता. सचिनला राहावेना. तो म्हणाला, डॉक्टर, कोमाची शक्यता. सगळ्यांचाच जीव भांड्यात पडला. आता काहीच करण्यासारखं नव्हतं म्हणून सर्वजण संध्याकाळी येऊ असं म्हणून निघाले. सचिन थांबला. थोड्या वेळाने वर्षा आणि साधनाबाई आल्या. मग सचिन घरी यायला निघाला. आंघोळ जेवण आटपून सचिन परत हॉस्पिटलला पोचला. साधनाबाई घरी जायला तयार नव्हत्या. त्या तिथेच थांबल्या आणि वर्षा एकटीच घरी गेली. संध्याकाळी 7च्या सुमारास नर्स BP check करत होती. तेव्हाच रामभाऊंना शुद्ध आली. डोळे उघडल्यावर त्यांच्या लक्षात आलं की ते हॉस्पिटलमध्ये आहेत म्हणून. नर्सकडे बघून ते हसले. मान हलवल्यावर सचिन आणि साधनाबाई दिसल्या. ते दोघंही लगबगीने बेडजवळ आले. नर्सने विचारलं, आजोबा, कसं वाटतंय आता? एकदम छान, रामभाऊ गुड. मी आता डॉक्टरांना सांगून येते. नर्स. ती असं बोलतच होती तेव्हा डॉ. कपूर आणि दोन पोलीस आत आले. खोलीतले सगळेच प्रश्नार्थक नजरेने पाहत होते. पोलीस कशाला आलेत हे कोणालाच कळत नव्हतं. नमस्कार, मी PSI Dhanashekhar. आजोबा, तुम्हालाच भेटायला आलो. तुम्ही बाल्कनीमधून पडलात असं कळलं. कसे काय पडलात तुम्ही? अहो, खाली मुलं क्रिकेट खेळत होती. त्यांचा बॉल बाल्कनीत आला. तो त्यांच्याकडे फेकायला मी गेलो आणि माहीत नाही माझा कसा तोल गेला ते आणि मी पडलो. नंतर काही आठवत नाही. तुम्ही यायच्या 2 मिनिटं आधी शुद्धीवर आलो बघा. रामभाऊ म्हणाले. तुम्ही बाल्कनीत कशाला गेला होता? धनशेखर. गरम व्हायला लागलं म्हणून स्वेटर काढून खोलीत ठेवायला गेलो होतो, तर मुलांचा बॉल आला म्हणून बाल्कनीत गेलो. रामभाऊ. कोणी तुम्हाला ढकललं तर नाही ना? धनशेखर. छे छे, अहो काहीतरीच काय बोलताय तुम्ही. रामभाऊ. ठीक आहे, आता तुम्हीच म्हणताय तर आम्ही आता अपघात म्हणून शेरा मारून टाकतो. बरंय, लवकर बरे व्हा. धनशेखर साहेबांनी विषय संपवला. पोलीस गेल्यावर डॉ. कपूरनी तपासायला घेतलं. वा आजोबा, तुम्ही तर एकदम फिट दिसतात. घरी जायला हरकत नाही. पण तरी मला असं वाटतं की आजची रात्र यांना इथेच राहू द्या. उद्या सकाळी डिस्चार्ज देऊ. डॉ. कपूर म्हणाले. ठीक आहे डॉक्टर. रामभाऊ. दुसऱ्या दिवशी डॉक्टरांनी तपासून डिस्चार्ज दिला. घरी यायला दुपारचा 1 वाजला. रामभाऊ एकदम फिट होते. जणू काही कालचा प्रसंग घडलाच नव्हता. रामभाऊंना काहीही झालेलं नाही हे बघून सर्वांनाच आनंद झाला होता. तरी सचिन थोडा अस्वस्थ होता, चुळबुळत होता. रामभाऊंच्या ते लक्षात आलं. काय रे, काहीतरी बोलायचंय तुला, खरंय ना? रामभाऊ. हो बाबा, तुम्ही 4 फुटी कड्यावरून पडलेत कसे हे समजलंच नाही. बाकी सगळ्यांनी माना डोलावल्या. सचिनने आपली शंका बोलून दाखवली. अरे, मगाशीच नाही का सांगितलं मी की मला सुद्धा कळलं नाही. रामभाऊ म्हणाले. अजूनही कळत नाही आणि एवढ्या उंचावरून पडूनही काही लागलं नाही हे देवाचीच कृपा. साधनाबाई म्हणाल्या, झालं गेलं गंगेला मिळालं, यावर आपण आता बोलूया नको, आता बोलू नको. नुसतं आठवून सुद्धा जीवाचा थरकाप होतो. सगळ्यांनीच मग तो विषय संपवला. दुसऱ्या दिवशी सकाळी सचिन रामभाऊंना म्हणाला, बाबा ऑफिसला जाऊ ना का आजचा दिवस घरी थांबू? नको नको, जा तू ऑफिसला. रामभाऊ म्हणाले. अरे मला काही झालेलं नाही, तू निश्चित मनाने ऑफिसला जा. साधनाबाई पण म्हणाल्या, जा तू, काळजी नको करू. साधारण महिना झाला असेल. सचिन ऑफिसमधून घरी आला तेव्हा त्याचा चेहरा जरा उतरला होता. साधनाबाईंनी त्यांच्याकडे बघून काळजीच्या सुरात विचारलं, काय रे, काय झालं? तुझा चेहरा असा का दिसतो आहे? त्याचं बोलणं ऐकून वर्षा पण बाहेर आली. तीही प्रश्नार्थक मुद्रेने त्याच्याकडे बघत होती. सांगतो, सर्व सांगतो, सचिन म्हणाला. मुद्रा गंभीरच होती. पण आधी जरा वॉश होऊन येतो, तो पर्यंत चहा बघ. वर्षाने मान डोलावली आणि ती किचनमध्ये गेली.
फ्रेश होऊन आला तर चहा आणि बिस्किट तयार होते आणि सर्वजण उत्सुकतेने त्याच्याकडे बघत होते. सचिनने सगळ्यांकडे बघितलं आणि सांगायला सुरुवात केली. बाबा, शेजारच्या राजरंग सोसायटीमध्ये त्रिलोक मेहता राहतात, माहिती ना? त्यांचं सोनं चांदीचं दुकान आहे. हो हो, त्रिलोकचे वडील सोमनाथ भाई माझ्या चांगला ओळखीचा आहे. पण त्याचं काय? परवाच तर भेटलो होतो, चांगले धडधाकट होते की. रामभाऊ आश्चर्याने म्हणाले. त्यांचं काही नाही, ते बरे आहेत. सचिन सांगत होता, त्यांचा नातू म्हणजे त्रिलोकचा मुलगा परेश, तो हरवला आहे. 3 दिवस झाले. सुरुवातीला त्यांना पळवापळवीचा संशय आला, पण अजूनपर्यंत खंडणीचा कोणताही फोन आला नाही. त्यांनी तर पैशाची जुळवाजुळव पण सुरू केली होती, पण आता पोलीस म्हणतात की हा मानव तस्करीचा प्रकार असावा म्हणून पोलीस शोध मोहीम राबवताय, पण अजून यश आलं नाही. तुला केव्हा कळलं रामभाऊ? आजच संध्याकाळी त्याच्याच सोसायटीमध्ये 5व्या मजल्यावर राहणारे सामंत भेटले होते. त्यांनी सांगितलं. बाबा, आपण त्यांच्याकडे जायला हवं असं मला वाटतं. सचिन म्हणाला. अरे नक्की जायला हवं, आत्ता जाऊया. रामभाऊ, चला जाऊया, पण अशा वेळी काय बोलायचं ते कळत नाही हो. आत्तापर्यंत बरेच जण घेऊन सांत्वनपर बोलून गेले असतील. आपण तेच तेच बोलायचं. सचिनने आपली अडचण बोलून दाखवली. गोष्ट खरी आहे, पण त्याच्याकडची परिस्थिती अशी असेल की आपण हास्य विनोद करू शकत नाही. गंभीर प्रसंग आहे आणि त्यानुरूपच बोलावं लागणार आहे. त्यानुसारच बोलावं लागणार आहे. रामभाऊ समजावणीच्या स्वरात बोलले. ठीक आहे, चला आई, आम्ही जाऊन येतो. सचिन त्रिलोकच्या घरी शांतता होती. सोमनाथभाई, त्रिलोक, त्रिलोकची आई, त्रिलोकची बहीण कृतिका आणि तिचा नवरा रितेश सर्व बसले होते. पण कोणीच कोणाशी बोलत नव्हते. टेबलावर परेशचा फोटो होता. त्रिलोकची बायको नर्मदा फोटोवरून हात फिरवत होती आणि तिला अश्रू अनावर होत होते. गेले 3 दिवस तिचे अश्रू थांबत नव्हते. साहजिकच होतं ते. कृतिका तिच्या शेजारी बसून तिला धीर देण्याचा व्यर्थ प्रयत्न करत होती. या दोघांकडे बघून त्रिलोक आणि सोमनाथभाईंनी मान हलवली. बोललं कोणीच नाही. रामभाऊ सोमनाथभाईच्या जवळ बसले. त्याचा हात हातात घेऊन थोपटल्यासारखं केलं आणि गप्प बसले. रामभाऊ इकडे तिकडे बघत होते आणि त्याची परेशच्या फोटोवर नजर पडली. त्याचं डोकं गरम झालं. डोक्यात काहीतरी हालचाल सुरू झाली. मन सैरभैर झालं आणि पुन्हा सर्व शांत झाले. रामभाऊच्या डोक्यासमोर वीज चमकली आणि रामभाऊ अचानकच बोलले, अरे मला माहीत आहे की परेश कुठे आहे ते. काय? कुठे आहे? तुम्हाला कसं माहिती? त्रिलोक आणि सोमनाथभाई एकदमच ओरडले. ते माहीत नाही, पण मला हे माहिती आहे की तो कुठे आहे. रामभाऊ, त्याचा चेहरा आता विलक्षण तेजाने चमकत होता. कुठे आहे? सोमनाथभाई, माहीत नाही रामभाऊ. सचिन वैतागला. त्याला कळेना की बाबा असे का वागताय. म्हणाला, बाबा अहो तुम्ही काय बोलताय आहात ते तुम्हाला तरी कळतंय का? नाही, मलाही कळत नाही, पण थांब, माझ्या डोक्यात काहीतरी घडतंय, जरा थांब. रामभाऊ म्हणाले. हॉलमध्ये विचित्र शांतता पसरली. नर्मदा रडायला थांबली. सगळेच रामभाऊंकडे पाहू लागले.